मदत करत असताना पंजाब सारखं एका सिंगल इंजिनचं राज्य, आपचं गव्हर्नमेंट आहे, ते राज्य जर 5 लाख हेक्टरवरचं पीक बर्बाद झाल्याच्या नंतर जर प्रति हेक्टरी 50,000 रुपयाची मदत देऊ शकत असेल, तर तिथली ना आपली परिस्थिती काय फार वेगळी नाही. महाराष्ट्र तर प्रगल्भ राज्य आहे, सगळ्याच्या पुढे जाणार राज्य आहे. महाराष्ट्राने ती मदत द्यावी. आणि मी काही जबाबदार नेते मंडळीचे स्टेटमेंट ऐकले की पैशाचं नाटक करता येत नाही. बिलकुल नाटक करूच नका. पैशाचं नाटक करा असं आम्ही म्हणत नाही. तुम्ही प्रकल्पासाठी लाखो कोट्यवधी रुपयाचं कर्ज काढता. 2.5 लाख कोटी कर्ज असलेल्या महाराष्ट्रावर आज 10 लाख कोटी कर्जाचा बोजा झालाय तो प्रकल्पासाठी. पण इथं शेतकरी जगण्यासाठी झगडतोय, त्याचा उदरनिर्वाह भागवण्यासाठी झगडतोय. तर त्या शेतकऱ्याला जिवंत ठेवण्यासाठी जर अजून 2-4 कोटी रुपयाचं कर्ज काढलं तर काही बिघडणार नाही. 2-4 लाख कोटीचं कर्ज काढलं तर बिघडणार नाही.